बरं, कसं कसं आहे बरं आता निवडणूक लागलेली आहे, कोणाची हवा आहे?
आहे राणादाची हवा आहे.
होय. कसं काय?
कसं काय कामं केले आहेत?
ज्यानं काम केले तीच निवडून येईल.
हवा सध्या कोणाचीच नाही.
सगळी गुल झाली तेच विचार.
नाही, जुनी राष्ट्रवादी.
कसं कसं आहे बरं इथं आता लोकसभेची निवडणूक?
ओमराजे.
हं? मग आपलं वातावरण हं?
केस चालली.
काय अंदाज, काय काय सांगता येत नाही. अर्चनाताई येऊ शकतात.
येऊ शकतात. कसं काय?
आता औसा, उमरगा, तुळजापूर, बार्शी सगळं बी जे पीचं तीन चार आमदार तिकडे आहेत, तिकडे तानाजी सावंत आहेत.
काय म्हणाले?
ओमराजे येते.
आता एकाच गाडीवर बसून?
नाही नाही, तरी बी ओमराजे येते.
बरं, अंदाज काय वाटतं तुमचा?
सगळ्याच चांगलं व्हावं. आता आम्हाला अडाणी माणसाला काय कळतंय का माहिती?
हं.
हं?
पिले खतरनाक दिसते बा.
नाही नाही, म्हणून सांगितलं की ओमराजाला निवडून द्यायचं.
पीक विमा भरपूर भेटला, कळंब तालुक्याला काहीच नाही.
हवा कोणाची असू द्या, मात्र चर्चा आमच्या बातमीचीच राहणार आहे शेवटी. नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. आता उस्मानाबाद लोकसभेची निवडणूक लागलेली आहे आणि निवडणुकीच्या अनुषंगानं नेमकं नागरिकाच्या मनात काय खदखद आहे, मी वेगवेगळ्या गावात जाऊन ग्राउंडचे रिपोर्ट दाखवतोय. आता मी ढोराळा गावात आहे आणि ढोराळा गावात नेमकं राजकारणाबद्दल काय चाललं आहे काय आणि चर्चा काय, नागरिकाच्या मनात काय, थेट दाखवतो मी तुम्हाला. मात्र त्याच्यापूर्वी उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एकमेव असं चॅनल आहे. आमच्या चॅनलचे व्ह्युअर्स दोन कोटी चौदा लाखाच्या वर वर आहेत. एक नंबरचं चॅनल आमचं आहे. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातल्या मी आता ढोराळा गावात आहे. आता इथं इथं हॉटेल आहेत, इकडे पण आहे आणि पलीकडे पण आहे. मी तुम्हाला दोन्ही हॉटेलमध्ये जाणार आहे. तिकडे पण काय मंडळी बसलेले आहेत, इकडे पण आहेत. आपण थेट प्रतिक्रिया जाणून घेणार आहे त्यांच्या, नेमकं काय चाललं आहे या गावात आणि लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, काय चाललं आहे, काय नाव आहे तुमचं?
मला नाही काय
कळत नाही म्हणायला, पुढं बघू. तुम्हाला कळतंय निवडणुकीचं? थेट प्रतिक्रिया दाखवतोय मी. व्हिडिओ कुठलाही काटछाट केला जाणार नाही, जसा आहे तसा दाखवणार आहे. काय बरं, काय नाव तुमचं?
पंकज वसंतराव राऊत.
बरं, कसं कसं आहे बरं आता निवडणूक लागलेली आहे, कोणाची हवा आहे?
आहे राणादाची हवा आहे.
होय. कसं काय?
कसं काय कामं केले आहेत? पीक विम्याचा प्रश्न असेल, पाण्याचा असेल, उद्योगधंद्याचा असेल.
होय, काय म्हणले ते?
आपल्याला नाही काय कळत.
तुम्ही इथलेच आहेत का? तुम्ही बोला बोला, तुम्ही इथलेच आहेत का?
इथलेच आहे.
बरं, काय वाटतं बरं आता राजकारणामध्ये सध्या लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, अर्चना ते उभारलेत, ओमराजे पण उभारलेत, इतर त्यांच्या एकतीस उमेदवार आहेत सगळे.
बरोबर आहे. आता कसं आहे, ज्यानं काम केले तीच निवडून येईल, मतदान त्यालाच करणार लोक.
कसं असलं पाहिजे खासदार?
काम करणारा असला पाहिजे.
बरं, काय वाटतं बरं आता ह्या सध्याचं वातावरण काय वाटतं?
सध्याचं वातावरण दोघांचं चांगलंच आहे.
या इकडे इकडे बोला. मगाच बोललो होतो की मी तुला उठू नको म्हणून. व्हिडिओ चालू ठेव जसा आहे तसा. मध्ये मध्ये जरा फिरतेत पोरं जास्त. हां ओके, बसून काम करू आपण. काय चाललंय मग?
काय नाही.
बरं, आता निवडणूक चालू आहे, लोकसभेची निवडणूक लागलेली आहे. अर्चनाताई उभारलेत, ओमराजे उभारलेत, आंधळकर आहेत, ॲडव्होकेट सायनी जाधव पण आहेत तिकडे, अपक्ष अर्जुन सलगर आहेत, वेगवेगळे त्यांच्या असं एकतीस उमेदवार आहेत आता रिंगणात. काय चाललंय मग, कसं कसं आहे वातावरण?
ओमराजे निंबाळकर.
होय का बरं?
काम करते, फोन उचलते. अजून काय पाहिजे?
जांभळ्या लागले, चहा प्यायला काय?
हम्म, झोप झाली.
झोप लागली?
हां हां.
होय. कधी केलता का ओमदादाला फोन?
कधी दोनदा तीनदा केलता.
कशासाठी? डोकं काय झालं खाजवायला?
एकदा
हे इकडे बोला.
एकदा पोलिसांनी धरलं होतं आर टी ओ ना पांगरीला, तेव्हा एकदा केलता.
कुठं कुठं झालं होतं? हां हां.
हम्म, एकदा डी जे अडवला होता, तेव्हा एकदा केलता. झालं काम.
होय. काय म्हणले ते?
काय म्हणाले?
ओमराजे म्हणाले. इथं बसूया आपण जरा, असं बसा. नेमकं काय आणि नागरिकाच्या मनात काय आहे, खतखत नेमकं कशी आहे मी तुम्हाला दाखवतोय. बोला बिनधास्त. आता लोकसभेची निवडणूक लागलेली आहे आणि हवा कोणाची आहे तुमच्या गावात?
हवा सध्या कोणाचीच नाही.
सगळी गुल झाली का? कसं काय?
कशाचं काय, काहीच नाही विकास गावात, विकास काहीच नाही. कारण की कुठला आता सहा महिने झाला आपल्या इथं राजकारण याच्यासाठी चालू होतं मराठी क्रांती मोर्चा, त्याच्याबद्दल पण कोण आलं नाही इकडं काय बोलायला आणि कोणी काय बोललं पण नाही.
कसे? होय. काय नाव आहे तुमचं?
दयानंद मोरे.
मग आता एकंदरीत कसं बघताय आता तुम्ही, लोकसभेची निवडणूक लागलेली आहे,
सध्या सर मी राष्ट्रवादीमध्ये जवळपास माहिती आहे का,
कोणती राष्ट्रवादी पण?
नाही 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 जुनी राष्ट्रवादी नाही, शरद पवार साहेबाची
मग तेच विचार.
शरद पवार साहेबांची ओरिजिनल राष्ट्रवादी, ओरिजिनल राष्ट्रवादी शरद पवार पवार साहेबांची.
राष्ट्रवादी. आज मग नाही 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 ओरिजिनल जे म्हणायचे की बाबा शरद पवारनी जी राष्ट्रवादी केली त्याच्यात मी पंधरा वर्ष काम केले.
हां हां, बोला बोला बोला. बरं.
पण अजित पवारचे जे ट्विट आहेत सध्याचे की पी एच डी ह्यांची सध्याची लायकी नाही आहे त्या पदावर बसायची, की पी एच डीवाल्याने दिवे लावले. आणि ओमराजे ओमराजे बी काही जास्त मोठा नाही आहे सांगायचंच म्हणलं तर. पण एक आहे, शैक्षणिक असेल, राजकीय असेल, सगळी धोरणं अंमलात येण्यासाठी योग्य उमेदवार सध्या निवडून दिला पाहिजे, असं आमचं वैयक्तिक मत आहे. मग त्यामध्ये ओमराजे असेल किंवा अर्चना पाटील असेल. आणि सध्या मी तीस टक्के आपल्या ह्याच नाही, जवळपास पंधरा गावामध्ये तीस टक्के मतदान न करण्याचा इशारा देतो याचा
काय कारण आहे?
कारण म्हणजे जरांगे पाटील. जरांगे पाटलांनी काय सांगितलं की ज्यांनी आरक्षणाबद्दल बोलले की आरक्षणाबद्दल किंवा आरक्षणाला ज्यांनी पाठिंबा दिला, आता ओमराजेचा थोडाफार आहे रोल त्याच्यामध्ये, त्यामुळे ओमराजेला थोडं पै थोडंफार जवळपास एक दहा टक्के प्लस पॉईंट राहील.
पण जातीवंत राजकारणाच्या लढाईमध्ये कोणाचा सहभाग आहे का? फडणवीस साहेबाचं ट्विट काय प्रकारे केलं? आज तुमच्या आईवर लाठीचार्ज जर झाला तर तुमचा उद्रेक कुठल्या प्रकारे राहील, ह्या गोष्टीची जाणीव प्रत्येकाला पाहिजे.
काय वाटतं एकंदरीत आता जिल्ह्यामध्ये काय होईल आपल्या?
जिल्ह्यामध्ये सध्या सर अवघडच आहे.
अवघड आहे.
मी अर्चना पाटील बी निवडून निवडून येईल असं श शंभर टक्के बोलू शकत नाही, कारण की जनतेचा कौल हा वेगळ्या पद्धतीचा असेल. आणि आज मी सांगतो, महाराष्ट्रामध्ये, जिल्ह्याचं सोडा, महाराष्ट्रामध्ये कुठलीच कुठलीच पार्टी बहुमत सिद्ध करू शकणार नाही.
होय, काय म्हणते, काय नाव आहे तुमचं?
राजेश नाईक नवरे.
कसं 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 काय कसं आहे वातावरण?
सध्या वातावरण दोन्हीकडे प्रचार व्यवस्थित चालू आहे, दोघांची पण हवा व्यवस्थितच आहे. पण सध्या म्हणजे आपल्याला ओमराजेची सध्या जास्त गरज आहे.
बरं,
ओमराजेची हवा जास्तच आहे आपल्या धाराशिव जिल्ह्यात.
जन जनसामान्यातला नेता सर
आपल्याला मोठ्या विकासाची गरज नाही, आपले सामान्य व्यक्तीचे जे काम आहेत ते एका फोनवर लोक जे म्हणतात फोनवर काय होतं आहे, त्याने एक फोनवर काय कामं झाले ते आमच्या मला माहीत आहे. कारण आमच्या जिथं पाच लाख आम्हाला दंड बसायचा होता त्यांचा आम तिथं आमचं काम पन्नास हजार झालेलं आहे. मग आम्हाला समृद्धी महामार्ग ते तीनशे सत्तर कलम याची काय गरजच नाही ना. माझं वैयक्तिक जे काम आहे ते ओमराजेने केलं आहे ना, त्यामुळे आपलं मतदान ओमराजेलाच राहील.
थेट दाखवतो मी तुम्हाला ढोराळा गावामध्ये नेमकं काय. मामा आले तो आला वा, कुठं गेलता इतक्या वेळ? काय नाव आहे तुमचं?
वैजनाथ नाईक नवरे.
कसं कसं आहे बरं इथं आता लोकसभेची निवडणूक हां, का बरं?
ओमराजे. ओमराजे. साधा माणूस आपलं काम करते, शेतातलं डीपी जवळ वगैरे काय झालं आपलं तेवढं काम होतं. कुठलं आपल्या बोरलं काही गरज नाही आपली, आपलं आपल्या कामापुरतं ओमराजे चांगलं आहे आम्हाला.
बरं, बघूया, थेट दाखवतो मी तुम्हाला ढोराळा गावात मामा बसलेत. काय चाललंय?
काय नाही, निवांत आहे.
कसं कसं आहे मग आता इथं?
चांगलं आहे वातावरण.
ऊन झालंय जास्त मग तापलंय वातावरण.
झालं की केस बी चालली ते केस बी चालली ती
हां, उन्हामुळं. पण कसं आहे बरं आता नेमकं लोकसभेची निवडणूक लागलेली आहे.
नाही, आम्ही जुन्या शरद पवारचेच कार्यकर्ते.
बरं, काल पवार साहेब आलते की हो सभाला तिथं तुळजापूरला गेलते का सभेला?
नाही, आम्ही बाहेर होतो जरा.
बरं, एकंदरीत चित्र बघितलं जिल्ह्यातलं तर काय वाटतं बरं तुम्हाला? म्हणजे
ओमराजेच येईल वाटतं. ओमराजेच येईल वाटतंय.
विशेष काय वाटतं बरं ओमराजे?
का विशेष असंच सर्वसाधारण काम करणे म्हणजेच.
सामान्य माणसाचं नेता.
ढोराळा गावामध्ये, उस्मानाबाद धाराशिव धाराशिव तालुक्यातलं हे ढोराळा गाव आहे. मी सतत वेगवेगळे विषय दाखवतोय, दररोज वेगळा विषय दाखवतोय. पलीकडे जाऊ आपण, तिथं हॉटेल आहे पलीकडे एक, हेच हॉटेल होतं. कुणाचं हॉटेल आहे? गिरी महाराजाचं हॉटेल आहे म्हणतात ढोराळ्यातलं. मी तुम्हाला ते सतत दाखवतोय वेगवेगळे विषय. आता पुढे जाऊ आपण, इथं हॉटेलमध्ये काही मंडळी बसलेली आहेत, थेट त्यांची प्रतिक्रिया दाखवणार आहे मी तुम्हाला. जिल्ह्यामध्ये काय चाललंय, लोकसभेबद्दल नागरिकांना काय वाटतंय, नागरिकाच्या मनात काय खदखद आहे, थेट दाखवतो मी तुम्हाला. इथलेच आहेत का तुम्ही? बरं, काय इथं तुम्ही इथलेच आहेत का?
हां.
बरं, काय वाटतं बरं आता निवडणूक लागली लोकसभेची, काय सांगता का?
हा,
काय वाटतं बरं अंदाज काय, लोकसभेची निवडणूक लागलेली आहे,
काय अंदाज काय काय सांगता येत नाही.
काय सांग येऊ शकतात का?
अर्चनाताई येऊ शकतात. हम्म.
कसं काय?
आता औसा, उमरगा, तुळजापूर, बार्शी सगळं बी जे पीचं तीन चार आमदार तिकडे आहेत, तिकडे तानाजी सावंत आहेत, त्यांना टफ आहे, काय सांगता येत नाही.
हम्म. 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 होय
ओमदादा काय अर्चनाताई काय सांगता येत नाही,
होय, काय म्हणाले?
ओमराजे येते.
आता एकाच गाडीवर बसून
नाही नाही तरी बी ओमराजे येते. गॅरंटी.
एका गाडीवर बसून आलेत बघा दोघं, काय बघा भारी असतात. ग्रामीण भागातले लोक एक कलाकार असतात आणि खतरनाक पण असतात.
नाही नाही, गाडी एक गाडी एक असली तरी विचार वेगळे असते ना.
होय.
काय सांगता येत नाही. पण
हां
ओमराजे एकशे एक टक्का येते.
हां
ओमराजे एकशे एक टक्का येणार.
हां.
हम्म.
मॅच टफ आहे पण.
अर्चनाताई ओमराजे एकाच गाडीवर दोघं जण पण आहेत.
ओमराजे.
<laughs> थेट दाखवतोय मी तुम्हाला, भारी असतात बरं का, पण विचार वेगळे असतात. जे आहे ते दाखवतोय मी तुम्हाला. नागरिकाच्या मनातल्या काय भावना आहेत, काय खदखद आहे, मी तुम्हाला सरळ सतत वेगवेगळे विषय आणि जे आहे जसा आम्ही व्हिडिओ केला आहे तसाच दाखवणार आहेत. कुठलाही व्हिडिओ काटछाट करणार नाही मी. नेमकं ढोराळा गावामध्ये काय चाललं आहे, नागरिकाच्या मनात काय थेट खदखद जी आहे, राजकारणाबद्दल नेमकं काय वाटतं नागरिकांना, मी तुम्हाला दाखवतोय. आले मावशी इकडून, बाबा थांबा, बोलतात का बघू. कुठं चालले मावशी? हां, अलीकडे इकडे रोडला, रस्त्यावरच उभं राहायचं नसतंय हो, वाहन यायला लागली तिकडे या. हां, उभं राहा.
हां हां.
तिकडे कुठे गेलता?
गावात गेलते.
काय नाव आहे तुमचं?
कलावती.
ते लोकसभेची निवडणूक लागली आता खासदाराची, ओमराजे अर्चनाताई उभारले, माहीत आहे का?
हां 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 हो.
कसं कसं आहे बरं मग, काय होईल आता?
चांगलं होईल की.
कुणाचं?
काय आता मला काय कळतं रे तानाजी?
तानाजी कशाला तिकडं मी बोलतोय, मला बोला. हां, ते आता निवडणूक लागली, अर्चनाताई का ओमराजे,
काय मला कळतंय सगळ्याच चांगलं व्हावं.
काय वाटतं बरं अंदाज काय वाटतं तुमचा?
आता आम्हाला अडाणी माणसाला काय कळतंय का माहिती?
हां
हां, आम्ही रानात राहता आलता गावात आज.
होय, दाखवतो मी तुम्हाला जे आहे नागरिकाच्या मनामध्ये काय आहे.
हां.
आणि हा जो विषय दाखवतोय मी, हा काय कुठला प्रचार किंवा प्रसार करत नाही. मतदानामध्ये जनजागृती व्हावी आणि विषय सतत चर्चेत राहावा की लोकसभेची निवडणूक लागलेली आहे आणि मतदान आलेलं आहे, लोकसभेचं मतदान आहे. तुम्ही येणाऱ्या सात तारखेला मतदान करायचं आहे. मतदान करून हक्क बजावायचा. मतदान कोणालाही करा, मात्र मतदानाचा हक्क बजावा. मामा काय चाललंय?
काय नाही, निवांत आहे की.
आता लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, अर्चनाताई उभारलेत, ओमराजे उभारलेत, माहीत आहे?
होय, उभारलेत की.
बरं, काय नाव आहे तुमचं?
वसंत चौधरी.
इथलेच आहेत का तुम्ही?
हो, ढोराळचीच.
काय वाटतं बरं, कसं काय वातावरण कसं आहे आता?
काय नाही, ओमराजाला निवडून द्यायचे आणि काय करायचे काय करायचे मला सांगा.
हां,
आता कांद्याचा भाव, सायबिनीचा भाव ह्याने आज बी कसा केला बघितला ना शेतकऱ्याचा?
तुम्ही एक बाजूला आता बोललेत ना. हां,
शेतकऱ्याचा कसं केलंय त्यांनी आज मला सांगा.
हम्म, हम्म,
पा चार हजारानं सायबीन चालू आहे.
हम्म.
कांद्याचा भाव वाढवायचा तर आबर सरकार ह्यांचंच होतं.
हम्म.
ह्यांनी ही तर काचगुतकी तुमच्या हे हे जेवण गेलीच असेल की ऐकू तरी ही तरी साहेब त्यांनी वाढविला का भाव? नाही वाढविला.
हम्म.
मग शेतकरी आज सध्या तर, आणि पुन्हा विशेष म्हणजे कळंब तालुकात सगळेमधून मुक्त केलाय त्यांनी. अनुदान नाही, इमा नाही, कुठलं काय नाही, उस्मानमध्ये आहे आणि कळंब तालुक्यात नाही. म्हणजे कळंब तालुक्याचे लोक मतदान करणार नाहीत काही नाही.
हम्म.
मग सगळी ओमदादालाच मतदान करणार. मग ह्यांनी प्रचार सध्या करून की करला कळंब तालुक्यात ह्यांनी ताणलाय, हे सगळ्या मुक्त केलाय, तर अनुदान नाही काही नाही. मग ह्यांनी कळंब तालुक्यात मग येऊन सध्या की ह्या भाजपवाल्यांनी.
ही कळंब तालुक्यात गाव येते?
हो, कळंब तालुक्यात येते.
बरं.
आमच्या लोकांनी आता इमा नाही, अनुदान नाही, उस्मानमध्ये मिळाले आणि ह्या कळंब तालुक्यात नाही. मग मला सांगा ह्या भाजपवाल्यांनी येऊन सध्या कळंब तालुक्यात, कारण आमच्या जर शेतकऱ्याला द्यायचं नाही, कळंब तालुका नुसता शेण्याचाच आहे म्हणून जर सांगितलं उद्धव ठाकरे साहेबाच्या गटाचा, ह्यांनी प्रचारला सध्या येऊन इकडं.
होय मामा, काय म्हणले ती? ऐकलं का ती काय म्हणलेले?
नाही काही कळत नाही. मला नाही बोलायचं,
हा बोला की. ओमराजे उभारलेत, अर्चनाताई उभारलेत.
मला बोलायचं नाही.
होय ओ मामा, इथं अर्चनाताई उभारलेत, ओमराजे उभारलेत. थांबा की थांबा, अहो थांबा थांबा, बोला येत नाही म्हणून त्यांना.
मला मला नाही.
थेट बघूया आपण नेमकं काय नागरिकाच्या मनात काय भावना आहे, काय खदखद आहे, मी तुम्हाला दाखवतोय.
मग ह्या भाजपवाल्यांनी यायचंच नाही ना इकडं.
काय म्हणता बरं मामा?
काय नाही, ओमराजेला निवडून द्यायचं, काय दुसरं काय.
हम्म.
शंभरचा गॅस हजाराला झाला, कांद्याची परिस्थिती ती केली, सोयाबीनची परिस्थिती ती केली, अनुदानाची परिस्थिती ती केली. हा कळंब तालुक्यात रोज पाऊस पडत नाही काही तर दुसरी उस्मानाबाद तालुक्यात पाऊस पडतो.
होय, कशा कशा कशाचा पाऊस पडत नाही कळंब तालुक्यात?
कसला पाऊस? पाऊस नाही ना, काय नाही, पिकं नाहीत, काय नाही, सोयाबीन गेलं, हा कांद्याची परिस्थिती झाली.
हम्म.
काय गॅस शंभरला होता हजाराला नेऊन टाकला.
अहो कांद्याचं इमा काढून दिलं,
हम्म.
हा म्हणून आपलं काय ओमराजे आमचं कवा ब्या
कांद्याचं त्यांनी काय केलं, पुटू काढलं, कांद्याचे सध्या पुटू काढले, पुटू काढले, पैसे शंभर शंभर रुपये त्या साहेबांनी दिलं इम येणार राहतं म्हणून. आम्ही स्वतः कांद्याचे इमा भरलेत, त्या कांद्याचा इमा नाही, कायचा इमा नाही, काही नाही. नुसतं बोलाची कडीन बोलाचं बात केली.
होय, काय म्हणले?
काय नाही, ओमराजेला निवडून द्यायचं, काय दुसरं काय
मा ह्या मामापेक्षा तुमची टोपी लई खतरनाक दिसते बाबा.
नाही. नाही म्हणून सांगितलं की ओमराजेला निवडून द्यायचं.
टोपी भारी आहे, कुठून घेतली ती?
हे होय, इथं गावातून हा तयार करून घेतली.
होय, पाटलाची टोपी लई कार आहे. आता पुढे बघू आपण नेमकं काय. <laughs> थेट दाखवतोय मी तुम्हाला नेमकं काय नागरिकाच्या मनात काय खतखत आहे. लोकसभेची निवडणूक लागलेली आहे आणि निवडणुकीबद्दल काय वाटतंय. काय मावशी, काय चाललंय?
काय नाही, येऊ नका.
का हो?
हा हा, मला येत नाही बोलायला.
मावशीला येत नाही बोला, जाऊ द्या, जास्त मावशी टेन्शनमध्ये येते त्याला. काय म्हणता, वातावरण कसं आहे बरं आता?
काय वातावरण उस्मानाबाद जिल्ह्याला जिल्ह्याला पीक विमा भरपूर भेटला, कळंब तालुक्याला काहीच नाही.
हम्म.
हं, काय काय मतदान करा?
हम्म.
हं? कुणाला करणार नाही म- मतदान?
मी तुम्हाला सरळ दाखवतो, थेट दाखवतोय काय नेमकं चाललंय काय. काय म्हणता बरं, कसं आहे वातावरण?
वातावरण काय आता हे सरकारच्या विरोधातच वातावरण आहे.
हम्म.
सगळी फोडाफोडी, सगळे ह्या पक्षातले त्या पक्षात, त्या पक्षातले ह्या पक्षात. शेतकऱ्याचं म्हणजे कांदा आला की निर्यात बंदी, याच्यामुळं नाराजी आहे सगळी सरकारच्या विरोधात.
असं बसा की जरा. हां,
सरकारच्या विरोधातच नाराजी आहे.
या इकडे मामा जरा अलीकडे या.
हम्म.
हां,
परत पुन्हा हे मराठा आरक्षणाचा मुद्दा आहे. सरकारनं प्रत्येक वेळेस आश्वासनं देऊन घात केला, त्याच्यामुळं अं, विरोध आहे सरकारला.
काय वाटतंय का आता काय होईल असं वाटतं?
आता काय म्हणजे ही जी सरकार आहे ह्याच्या विरोधातच उमेदवार येणार ही आमची भावना आहे आणि मतदान जनता त्यांनाच करणार, विरोधी उमेदवाराला.
बघा, कळंब तालुक्यातलं हे ढोराळा गाव आहे, उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये येते गाव. आणि या गावामध्ये नागरिकाच्या मनात काय खदखद आहे, लोकसभेबद्दल नागरिकांना काय वाटतंय, मी तुम्हाला वेगवेगळ्या गावात जाऊन वेगवेगळ्या स्टोऱ्या दाखवतो, वेगवेगळे ग्राउंड रिपोर्ट दाखवतोय. सध्या लोकसभेची निवडणूक सुरू आहे, मात्र आम्ही कोणाचा प्रचार करत नाहीत, प्रसार करत नाहीत. हवा कोणाचीही असू द्या, मात्र चर्चा आमच्या बातमीचीच राहणार आहे शेवटी. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एकमेव चॅनल आहे. आमच्या चॅनलचे व्ह्युअर्स दोन कोटी चौदा लाखाच्या वर आहेत. बातमी छोटी असो किंवा मोठी असो, धडक बेधडक मांडण्याचं काम आम्ही करतोय. ग्राउंडचे रिपोर्ट करतोय, वेगळ्या मुलाखती करतोय, शहरातले असो किंवा गावखेड्यातले विषय असो, सरळ दाखवतोय आम्ही तुम्हाला. पाहायचे असतील तर आत्ता सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. असे काही वेगळे विषय असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट संपर्क करू शकता. कॅमेरामन खंडू होबळेसोबत मी हुकमत मुलानी, ढोराळा, उस्मानाबाद, धाराशिव.